कामगार कल्याण खातं जे महाराष्ट्र राज्याचं आहे त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की बांधकाम क्षेत्रामध्ये जे कामगार काम करतात त्यांचा उदरनिर्वाह, त्यांना मदत म्हणून ही योजना राबवण्यात घेतली आहे. आता वास्तविक पाहता अशा कामगारांना त्याचा लाभ मिळवण्याकरता मधला दुवा म्हणून काही लोक जर काम करत असेल तर योग्य आहे, पण ते अवास्तवरित्या पैसे घेऊन जर करत असेल तर हे योग्य नाही. विशेषतः बांधकाम कामगारांच्या प्रती हा लाभ मिळाला पाहिजे. पण ते असं पाहायला मिळते की ते मधले कोण एजंट असतील किंवा हे सगळे लोक असतील ते सर्रास लोकांच्या याद्या करणे, त्यांचे डॉक्युमेंट्स बनवणे, त्यांच्याकडून काही पैसे मिळवून घेणे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांच्यापर्यंत ते लाभ पोहोचवणे, अशा प्रकारचं ते कार्य करतात. हे कार्य तुम्ही समाजसेवा म्हणून करताय याचं भान त्यांना असलं पाहिजे. आणि समाजसेवेचं भान असून जो काय खर्च येतो, समजा मेडिकल करण्याचा, त्यांचं काय टेस्टिंग करण्याचा असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल किंवा इतर ते जे काही पगारवर माणसं असेल जेवढं असेल तेवढं थोडाफार ठीक आहे ना, करतायत तुम्ही चांगला करता, पण अवास्तव पैसे घेऊन जर तुम्ही असं करणार असेल तर योग्य नाही आणि याचा कधी ना कधी होणार. आणि मला अशी माहिती मिळालेली आहे की सजग पत्रकारितामुळे त्याची सगळी माहिती वरिष्ठ अधिकारी आणि राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि या स्कीमची सगळी चौकशी होऊन आतापर्यंत कुठं कुठं दिले, कोणाकोणाला दिले, कोण कोण बेनिफिशरी आहेत, त्याचे लाभार्थी कोण कोण आहेत आणि ते कोणी कोणी केले, याची सगळी सखोल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई होईल.
एकूण कर्मचारी कमी आहेत, बांधकाम मजूर कमी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बांधकाम मजुरांचा जो मेळावा आहे तो बांधकाम साईटवर झाला पाहिजे, परंतु हे कुठेही रस्त्यात इकडे तिकडं कोपऱ्या कापऱ्यामध्ये आयोजित करतात आणि बांधकाम कामगारांची संख्या प्रचंड आहे की जेणेकरून लोकसंख्या कमी आणि बांधकाम कामगारांची संख्या जास्त अशी परिस्थिती आहे.
ही सगळी माहिती तुमच्यासारख्या सजग पत्रकारितेमुळे वरपर्यंत पोहोचलेली आहे, त्याच्यावर निश्चित प्रकारे ती कारवाई होईल. आता आमच्याकडे आता आमचे शहर अध्यक्ष, आता त्यांना आयकॉन अवॉर्ड मिळाला, पापा खोत यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड. त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. त्याचे दोन्ही मुलं इंजिनियर, एक मुलगा आर्किटेक्ट, त्यांची एक सूनबाई आर्किटेक्ट, आणि त्यांनी ते एक ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं काम केले. पापा शेठ खोत यांनी त्यांच्या स्वतःच्या बिल्डिंग बांधकाम व्यवसायामधले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ते राबवले ना, तर त्यांनी एक रुपया कोणाकडून घेतला नाही, कारण त्यांचे ते कामगार होते. असे एक सजग बांधकाम व्यावसायिक जे असतील त्यांनीच त्यांच्या लोकांसाठी जर असं राबवलं तर चांगलं होईल ना, त्या लोकांचं कल्याण ते करतात, ते बांधकाम कामगार जे आहेत ते अजून जीव तोडून काम करतील. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या आहेत, सरकार लोकांच्या हिताचा निर्णय घेत असताना मधी लोक असे वावरणारे खूप असतात आणि ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण सजग पत्रकारितेमुळं अशा सुळसुळाट ज्या लोकांना झालाय तो जागेवर आणण्यासाठी, वटणीवर आणण्यासाठी किंवा कमीत कमी निम्म्याने जरी कमी करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण चांगलं काम करतात याचा मला अभिमान आहे.
त्या संबंधित एजंटकडनं किंवा त्यांच्या काही प्रतिनिधींकडनं पत्रकारांना काही धमक्या देणे किंवा त्यांच्यावर हल्ला करण्यापर्यंत मजल पोहोचलेली आहे. पोलीस प्रशासनाला किंवा काय सांगा?
हे सरकार किंवा हे राज्य कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणारं आहे. अशा प्रकारे प्रत्येकाचं कोणाचं मत काही जरी असलं तर हातात कायदा घेऊन एकमेकाला शिवेगाळ करून धमकी देणं हे योग्य नाही. आणि पत्रकारांवर जर विशेषतः अशा पद्धतीने करत असेल हे निश्चित प्रकारे योग्य नाही. मी पोलीस प्रशासनाला पण त्याच्या बाबतीतच्या सूचना देईन. आणि परवाच आम्ही दादांच्या हस्ते नारायणगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलंय. मी सगळ्याच अधिकाऱ्यांना, SP सगळ्यांना सांगेल की अशा बाबतीत जर कोण करत असेल तर एकदा त्यांना जरब बसली पाहिजे की जेणेकरून सर्व गुन्हे गोविंदाने चांगल्या पद्धतीने कायद्याच्या राज्यामध्ये चांगलं राहतील.
तहसील कार्यालयामध्ये नागरिकांना सातत्याने काही कामानिमित्त जावं लागतं. मध्यंतरी तहसीलदार आजारी असल्यामुळे ते वेळेत उपस्थित नव्हते किंवा ते लोकांना त्यांची भेट होत नाही. अनेक कामं पेंडिंग पडतात. काही कर्मचारी तिथं उपलब्ध नाही किंवा त्यांचे अजून बदल्या झालेले नाहीत. तर या संदर्भात काय कामाचं?
तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये कामगारांची म्हणजे तिथल्या अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, तशा प्रकारचा रिपोर्ट तयार केला आहे. मी काल परवा सुनील शेळकेंशी बोललोय. तशी यादी घेऊन आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे सांगतोय की जुन्नरला आम्हाला एवढं एवढं गरजेचं आहे, मोजणी विभागात गरजेचं आहे, पंचायत समिती एवढं अशी गरजेचे आहे. त्याच्यात सुसूत्रता येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. आणि राहिला विषय तहसीलदाराच्या ऑफिसच्या कारभाराचा, सुनील शेळके एक चांगल्या नवीन दमाच्या तहसीलदार आहेत. आजारपणामुळे ते महिनाभर नव्हते, पण इथून पुढे ती सुसूत्रता येईल अशा प्रकारचं त्यांनी कार्य करावं आणि त्याच्यावर लक्ष देण्यासाठी आम्ही सगळे आहेच, तुम्ही पण आहेत.
साहेब, अजितदादा पाठीमाग काही विकास कामाचं उद्घाटन करण्यासाठी तालुक्यात आले होते, त्यावेळी तुमच्याकडून किंवा प्रशासनाकडून योग्य तो प्रोटोकॉल पाळला गेला नाही, त्यामुळं आमदार शरद सोनवणे यांनी त्या म्हणजे ह्याच्यावर कार्यक्रमावर बहिष्कार टाकला होता.
सर्वांना काय
यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता ते जे कार्यक्रम होते ते शासकीय कार्यक्रम, माझ्याकडून प्रोटोकॉल पाळला गेला नाही हे म्हणणंच मुळात चुकीचं आहे. आणि एक गृह विभागाचा कार्यक्रम होता, एक MSCB विभागाचा कार्यक्रम होता. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी अजितदादांनी तिथे दिल्यानंतर आणि आपला नेता तिथे येत असेल तर त्या कार्यक्रमाची तयारी करण्याचं जबाबदारी ही माझी आहे. म्हणून मी तिथे त्या कार्यक्रमामध्ये कुठं कुठं काय काय लागतंय बाबा, काय अजून सुधारणा केल्या पाहिजे, काय पोलीस खात्यातल्या लोकांना मदत केली पाहिजे, नाश्त्याला कसं कसं करायचं, किती लोक येतील, काय व्यवस्था करायची, कुठं मांडव टाकायचा, आपण जे मेहनत करून पोलिसांची इमारत बांधली त्यात काय उणीवा राहिल्यात का, किंवा अजून पोलीस विभागाने अजितदादांकडे तुमची काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत. आता त्यांना 70-80 क्वार्टर्स नवीन बांधायचे लोकांसाठी, जे जुन्नर आंबेगाव नाही, जुन्नर, ओतूर, आळेफाटा आणि नारायणगाव इथले सगळे अधिकारी तिथं राहतील अशा प्रकारच्या सदनिका वरिष्ठ अधिकाऱ्यांना 2 BHK PSI लेवलच्या रँकपर्यंत आणि हवालदारांनी त्यांच्या सर्व खालच्या लोकांना 1 BHK. आता रूम्स त्यांचे छोटे आहेत, म्हणजे त्यांचा परिवार पण चांगला राहील. असे व्हर्टिकल बिल्डिंग उभे करण्याचं जर ठरलेलं आहे त्याला जवळपास 70-80 कोटी रुपये लागणार आहेत, तर ते देण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे असं मी प्लॅनिंग केलं आणि तो कार्यक्रम जो आहे तो गृह विभागाचा आणि MSEBचा आहे. MSEBने अजितदादा पालकमंत्रीमधून येत असताना त्यांनी प्रोटोकॉलनुसार सर्वांची नावं टाकली, सर्वांना निमंत्रित केलं. गृह विभागाचे SPने पण तिथं समोर सांगितलं.